काय बघा इकडे साप मेलाय, हे लोक साप खात होते.
मुलगी गाडी चालवते, तू इकडे ये.
पुढे.
मामा गावा
अरे उचलला रे.
आईला
आता इकडे सकाळ सकाळ आलास ना,
बघ. हम्म काय
ज्युनियरला दाखवलं पाहिजे होतं तू तिथं जातो.
यार काय करता काय माहिती, बघतोय नुसतं इकडे तिकडे.
ज्युनियर काय बघतोयस तू?
हा?
तर नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय भुईगाव बीचला, चाललोय आपण शूट करायला. ॲक्च्युली आपला एक फोटोशूट आहे, तर आपण त्या निमित्ताने चाललोय. आता आपल्यासोबत हा बघा, हा अर्णव भाई पण आहे, अर्णव भाई, आणि आपला मामा पण आहे इकडे.
सगळे मी घेऊन आलो आता तसंच किती आहे आणि दोन मोठा तिकडे आहेत.
मामाला एक इम्पॉर्टंट कॉल आलाय.
कुठे?
आता इथून आपण पाच मिनिटावर आहोत.
अच्छा ओके.
बीच आहे इथे मस्त, भुईगाव बीच. तिकडे शूट करणार आणि नंतर जाणार.
तू हॅलो हॅलो
तर आपण इथे इथे शूट करणार, फोटोशूट आहे आपला. त्याच्यानंतर बघूया कुठे जायचं असेल तर तिकडे फिरूया थोडासा.
तू रे रेंट पे कर अगोदर.
पण कसला रे, हा बघा मस्त व्ह्यू आहे इकडे, दाखवतो तुम्हाला.
हं?
बघा अर्णव भाई काय बघतोय रे?
नाही मागेच आहेत कुठेतरी.
भाजी.
भाजी कुठे आहे? हळू हात नको लावू, हात नको लावू.
हा बाय.
हा बघा,
विमान जातोय वरून.
बघा इथे केळीची पूर्ण बाग आहे पूर्ण, हे बघा.
सुसू करू का इथे?
अबे आता काय बघा इकडे पूर्ण केळ्याची बाग आहे, हे बघा.
आंब्याला मोहर आला तर दाखव.
आंब्याला मोहर आला.
हा बघ, ह्याला मोहरच नव्हता.
ओ भाई साहब, बघा मस्त मोहर आलाय. अजून काय हे काय मामा?
ते कंदमूळ आहे.
हा अरे चला आपण पुढे जाऊया.
एबीडीबी तिकडे.
मामा बसलाय ना त्याच्यावर.
हा
चला आपण थोडा पुढे जाऊया. Break finish. बाकी इकडचा व्ह्यू मस्त आहे. अजून बीचवर गेलो नाही आम्ही, तिकडे गेल्यावर समजेल कसा आहे. तर आपण जाऊया थोडा, चला. आणि आपण आलोय ट्रिपल सीट मामाच्या गाडीवर. गाईचा बघा उंट आहे इथे. मामा अर्णवला आवडतो ना? हा अर्णव
हा, बसायचं नाही
बसायचा होता, जाऊ दे येताना बसूया.
हा इथं बीचच आहे, भुईगाव बीच.
हा राईट घे, राईट घे, राईट घे, राईट घे. हा बरं झालं.
आत्ता चुकलो असतो रस्ता ना मामा. काय भारी गाडी चालवतो, फक्त तुझा तो टाकला दिसतोय म्हणजे म्हणजे तो नाही. केवढा व्ह्यू भेटतोय.
चेंजिंग रूम आहे ते बी.
कुठे? हा अरे अच्छा आहे ना, चांगला आहे मग. लाईक पूर्ण बागाच बाग आहे.
वाव.
काय सीन आहे यार. इथे नको जाऊया.
हम्म.
हे दलदल नाही आहे ना इकडे? इथे वाटतंय.
हे बघ, मी पण इथे
ओ आपण भारी वाटतंय रे लोकेशन. गाड्या वाव मामा भारी, मामा कडक वाटतंय लांबून.
व्ह्यू छान आहे ना इथून फोटो घ्यायला.
हा ना यार.
हे बघ, एक इकडे काही शूट घेऊया, मी काय म्हणतो इकडे, आणि त्याच्यानंतर आपण आपला तो स्वामी समर्थांचा मठ आहे ना.
हा मठात, हा तिला तेच मठात, पण तिकडे मठात नाही करून देत. मी विचारला कालच.
ओके,
वाव गाईज, एक नंबर व्ह्यू आहे हा बघा. पेन पास वाटते. चेंजिंग रूम आहे, वॉशरूम पण दिलंय.
हा. ही असली आवाज चांगला. ते पण असं इथे आले काय मुंबई मुंबई फक्त तेव्हा मुंबई नव्हतो ना. चांगले आहे.
चांगलं आहे ना. हा बघा यार, मस्त आहे बीच.
बघा तीच गाडी आपल्या तीच आहे, समोर समोर आहे.
ओ भाई साहब, एक नंबर यार मामा. वाव मस्त बीच आहे काय. बघा सगळे लोक इकडे शूटला आलेत आणि अर्धे लोक खेळायला आलेत. वाव हे बघा शूटला तेव्हा शूट करतात तिकडे पण, हे लोक पण शूटला जात आहेत सगळे लोक बघा. आता आपले दोन पंटर, आता आपण अर्णवचा पण शूट करूया ना, आणि मामाचा पण. मामा तर काय हिरो बनून आलाय. फक्त ते नेक बँड आहे ना ते घालायला, ते काढून टाक फक्त.
मी भैरा होईन अदरवाईज.
अरे कॉल आ रहा है.
करणार कसं मला? हा ठीक आहे.
हम्म चला.
तर आता आपण आलोय बीचला आणि तुम्ही बघा, एक नंबर आहे बीच मागे आहे आणि झाडं वगैरे पण मस्त वाटतं. हा बघा, हा बीच आहे मागे आणि हा बघा हे सगळं झाडं, सीन मस्त आहे इथे. आपला मामा गेलाय थोडा नाश्ता आणायला, परत मामाला भूक लागली. चला आपण स्टार्ट करूया थोड्या वेळाने. आपले क्लायंट अजून आले नाहीत, येतील थोड्या वेळातच. ए डॅडा कुठे गेला?
ए, अरे मुतायला
आईला मुतायला गेला.
तर आता मुतायला झाली आता
तू जाऊन आला काय?
आता गेलाय
तू जाऊन आला काय मुतायला? तेव्हा तुझी चैन खुली आहे बघ.
बुलडॉग आहे काय?
होय, चैन खुली आहे तुझी बघ,
अरे बर जाऊ.
बंद आहे.
हा बुलडॉग वाटतो ना
हम्म, चावल तुला.
काही. बुलडॉग दिसला का फाटशी?
हे बघा काय झाले लोक आता, तिघ जण एका बाईकवर.
ओ भाई, बाईक आली. ए ए बाईक, ए बाईक माझ्याकडे, ए माझ्याकडे बाईक.
आपल्याकडे बाईक पण आहे, थार पण आहे.
हो, मस्त आहे इकडे, कोणच नाही, गर्दी
आता चला.
काय हा गर्दी कमी आहे.
ते का आता काय ब्लॉगिंग चालू केले?
हा मग हे बघा यांचा शूट आहे आज.
काय बघायचं भाऊला? दाखव दाखव जरा. रियांश,
तर आता आपण आलोय जागा बघायला जरा. मामाने आपल्या जागा सजेस्ट केली एक मस्तपैकी, कारण की तिकडे आमचा फोटो जरा ब्लॅक येत होते. आणि इथे बघा हिरवळ मस्त आहे. हिरवळ म्हणजे येल्लो आहे पण हिरवळ आहे, पुढे आहे हिरवळ.
आहे आहे, पुढे आहे.
हा अरे मस्त आहे इकडे जागा, दाखवतो तुम्हाला.
ते बघ.
हे बघा मस्त जागा आहे रे.
ठीक आहे, तुला इकडे तुला इथे शॅडो वगैरे नाही येणार आहे.
हा हे बघ इकडे बसून पण होईल. मामा you are a genius.
नाही, थोडीफार मला पण तुझ्यावर राहून कळतंय रे.
आ भाई साहब, मामा इकडे तर कडक येतोय तुझा फोटो, व्हिडिओ मध्येच भारी येते भाई, भारी आहे मस्त बोल जागा.
ते तुला बोलाव.
तर आपण इथे परत शूट करणार आहे, तोपर्यंत मामाचा पटकन एक फोटो काढून घ्या. मामा ठेव लवकर सगळं तुझा सामान ठेव लवकर, हळू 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 हळू. झाला आता, थांबा लगेच काढूया आपण. एक दोन तीन, एक थांबा, एक दोन तीन, थांब परत घ्या परत, एक दोन तीन. हा दुसरी घे, बघ काढलेस ना.
त्या सगळ्या घ्यायच्यात त्या.
मला मगापासून जायचंय ना.
तर आता आपण आलोय बीचवर. खूप फोटो काढले मग.
मग मगापासून कुठे होतो?
अरे मग आपण झाडामध्ये होतो रे. ऍक्च्युली झाडामध्ये आपण फोटो काढत होतो. आता बघा मस्त व्ह्यू आहे इकडे पण. ऊन असल्यामुळे क्लिअर येते एकदम व्हिडिओ. माझा केसांना काय माहिती आहे बघा, सगळे लोक शूटच करतात इकडे. अर्धे लोक गाड्या शिकायला आलेत आणि अर्धे लोक तर रेग्युलर आहेत. आणि हा आमचा अर्णव आहे. अर्णव आल्याला जायचंय पाण्यामध्ये, पण मामा बोलतो आता जाऊ नको, काय माहिती. गाईज तुम्ही पण याल तर नक्की आहे इकडे. भुईगाव बीच एक नंबर आहे, प्लेस आहे. क्राऊड नाही, काय नाही. हे बघा.
मग हे काय?
अरे हे एवढं नाही ना, पण क्लीन आहे ना.
अरे गंदी दिसते ब्लॉग.
हा बघा. आणि ही लोकेशन आहे ना जी आम्ही निवडली ती पण मस्त आहे.
बाईकची चावी. ए ए हॅलो हॅलो हॅलो, कोणतरी पाठ बाबा, मुलगी गाडी चालवते, तू इकडे ये.
पुढे
मामा गाव मामाला एक्सपिरियन्स आहे, मामाला एक्सपिरियन्स आहे बोलतोय.
गाडी चालवते.
हे बघा,
विनय विनय, तू आतमध्ये हो.
हे बघा बीच बघा, बाकी मस्त बीच आहे एक नंबर.
जाऊ नको.
आणि लोकेशन बघा हे बघा. सगळे लोक इकडे शूटला झालेत आणि ऑब्विसली आपण पण शूट करायला लागलोय.
उतरली उतरली.
चालली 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 चालली.
हम्म, कुछ तो गडबड आहे.
गडबडे भागो भागो.
ए ज्युनियर, तुला धावायला येतं? मामा ह्याला धावायला येतं बोलतोय,
कसा धावशील ज्युनियर पटकन? ते काय केलंयस तू?
ते बटन लावलंय.
चालवतो चालवतो काय?
हा बाबू शिकला एका दिवसात. चला आता आपण लोकेशन चेंज करूया. ह्या लोकांनी पण चेंज केलाय, मस्त घागरा घातलाय.
हे असलं फालतू टाकू नको ब्लॉग मध्ये.
ते ब्लॉग मध्ये टाकायलाच बोलते.
<laughs> चला जाऊया आपण दुसऱ्या लोकेशनला. ए तिकडे जाऊया का त्या साईडला जाऊया मामा?
यावर गर्दी कमी आहे ना.
हा मग चल जाऊन बघूया, चल जाऊन बघूया,
तिकडे त्या बाजूला जाऊया का?
आम्ही सर्व लोक बघत आहोत, एक ठिकाणी नाही आहे कुठे.
ट्राय करूया. हा
अशा
<laughs> चल जाऊया आपण.
या इथे पक्ष्यांचा व्ह्यू मिळेल,
हा तेच बोललो म्हणून पुढे जाऊन येऊया. चल चला आपण गाईस थोडा चेंज करूया लोकेशन.
बाकीच्यांनी
ज्युनियर गाडी चालवेल आज.
हो.
नको आता नको. आता आता बस झाला,
अरे पुढे
<laughs> अरे पुढेच बसत त्याला.
अवकाश झाला.
इकडे एक आहे जण, ते लोक सॉन्ग शूट करतात त्या लोकांचं, पंजाबी सॉन्ग.
नाही.
आणि इकडे स्कूलची पिकनिक पण आली.
माझी बाईक पण चालवते माझी गाडी आपल्या गावी घेऊन गेली आहे.
चालवते, मला पाठी आलंच नाही.
सगळे गाड्या शिकायला आले ते बघा. चल ज्युनियर पण गाडी चालवेल आता. चल चल ज्युनियर, लवकर लवकर चल पकड.
हो हो, बस बस, जास्त वाढवू नको.
आ अर्णव भाई गाडी सीख रहा है भाई, अर्णव भाई.
हा वाटत.
पुढे राईटला ना छोटे छोटे पक्षी आहेत.
हा चल चल पुढे चल.
हे बघ बघ, ते पक्षी आहेत, ते छान दिसतील पुढे.
हा रे नाही रे, ते नाही येणार एवढे.
नाही नाही, उडताना उडतायत ना ते, ते छान दिसतील तुला, व्ह्यू छान भेटेल.
अच्छा बस, आपण लय
थोडी रॉंग ठिकाणी चालू आपण ना.
काय कोणच नाही. हा बघूया.
ते नारळी तिकडे.
हा चल बघ पुढे चल, मग तिथपर्यंत बघूया. तिकडे जरा ते आहे ना, ते ती गाडी जाते तिकडे, कोणच नाही दिसत ना तिकडे जायचं
कुठे बघू, माणसांमध्ये राहून थोडासा.
माणसांमध्ये. अरे पब्लिक कमी असेल तिकडे. इकडे जाऊन व्ह्यू आहे त्याचा चांगला. हा बघा इकडचा पण मस्त व्ह्यू आहे. आपण थोडा अजून एक्सप्लोअर करायला जातोय पुढे. काय बीच आहे रे, मस्त रे.
ते मासे पकडतायत का रे ह्या बायका?
कोण?
काय करतात त्या बघ.
हा मासे पकडतायत, खवले असतील वाटते, खवले.
बघूया.
हे घार आहे तिकडे, घार नाही हे थांब काही वेगळंच फक्त.
हा बघूया.
हा घारच आहे.
हा चल आपण, हा घार आहेत, अगदी जाऊन जाऊया आपण त्यांच्या.
हा चल चल. गाडी गाडी बघ
ना गाडी स्लिप होईल का?
हा वाटतंय. हे बघा गाईज, घार पण आहे इकडे. मला दिसत नाही मोबाईल मध्ये काय.
हो बाय बाय बाय. इथे कोणतरी साप मेलेला आहे.
हा साप मेलाय. अरे तू सगळ्यांना उडवली. गाईज बघा इकडे साप मेलाय. हे लोक साप खात होते. गार गार गार.
मी बोलत
आम्ही नाही खाते बाय, आम्ही असं आलेलो बघायला.
आम्हाला
चल ते लोक रिटर्न फिरतायत वाटतंय.
हे पाणी कसं काय वाटे,
मामा पाणी आहे मामा.
हा
पाणी का वाटे गेला भाई. ओ भाई देख लो.
रिटर्न का फिरले ते लोक? हा इथे थांब, इथे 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 लाव, इथे लाव, इथे लाव, इथे लाव.
त्या दगडांजवळ
हा लाव.
माझी गाडी भरपूर स्लिप मारते कदाचित.
हम्म चला आपण इकडे थांबूया गाईस. हा लोकेशन मी डिसाईड केलाय, बघूया आता.
त्यांच्या इथे थांबव.
चला हम्म चल त्यांच्याकडे. अरे मी बोललो नारळ होते ना इकडे, नारळाचे झाड. परत गोल फिरून इकडे जायला लागेल. <laughs> चला भेटूया दोन मिनिटात. आपण लोकेशन डिसाईड केले.
तिकडे जाऊया का?
कुठे?
हा ना नारळ
हा तिकडे.
बघूया जाऊन काय आहे.
हा तिकडे जाऊन बघूया. चले चल ड्रायव्हर, thank you, धन्यवाद आम्हाला सेफ पोहोचवल्याबद्दल. हा
हा चला बाय.
मस्त आहे.
चल बघूया. मला तर वाटतंय प्रॉपर्टी वाटतंय त्या लोकांची,
हा, तिकडे गेट पण आहे.
पण आपण हा
भाजी वगैरे लावते.
भाजी वगैरे, पण आपल्याला इकडेच इकडेच थांबायचं, थोडासा दगडांमध्येच थांबायचंय.
ए, तो व्हिडिओ पाठव.
हा पाठव. आपण थोडा पुढे आलोय, इकडे पण मस्त व्ह्यू आहे.
देखो.
देखो अर्णव का हात देख, फुल क्लीन वाटतंय रे इकडे मामा, फुल क्लीन वाटतंय, पण ह्या साईडला नाही.
हा, तू अर्ली मॉर्निंग नऊ दहा वाजता.
तर काय आता आपल्याला भूक लागली होती थोडीशी, तर आपण कैरी घातली खायला. मस्त तिखट तिखट आहे बघा. आणि आपला आता थोडा लंच टाइम झालाय आणि शूट एंडिंग करायचा टाइम पण आलाय, तर बघूया. भूक लय लागली आहे पण यार.
त्यांना सांग, चला ना, मला निघायचं आहे.
हा ना, सांगतो त्यांना, बोलतो जायचंय करून.
तुम्हाला तुम्ही तेवढं लेट कराल, मला फोटो एडिटला पण वेळ लागेल.
हा सांगतो थांब. अरे ते बा आता टर्न मारतोय तो. बाय, ह्या लोकांना आवडल्या कैऱ्या, मामांचे खाऊन झाले. मामांनी नाही सांगितलं कसं होतं काय बरं, जाऊ दे, त्यांना आवडलं.
काही बरोबर नव्हती.
चालेल. व्ह्यू बघा काय व्ह्यू, पब्लिकला इग्नोर करा, फक्त व्ह्यू बघा तुम्ही. हा? जॅकेट टी शर्ट घातलंय का? गाईज फायनली आपला शूट सक्सेसफुल झालेला आहे आणि आपण ब्लॉगची एंडिंग करतोय आता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.